आता केरळमधील ही मुलगी निमिषा नर्स म्हणून येमनला कामाला होती. आता येमनला कामाला होती, पण तिला यमनच्या सरकारने डायरेक्ट फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. मग हिला फाशीची शिक्षा सुनावली तरी सुद्धा तिला एक चान्स होता, म्हणजेच ब्लड मनी. आता हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे ते पाहूयात. आता यमनमध्ये नक्की काय घडलं होतं पहा. केरळच्या पलक्कड जिल्ह्यातील निमिषा प्रिया ही महदीच्या हत्येची दोषी ठरली आहे. तिने दुसऱ्या एका नर्सच्या मदतीने हा गुन्हा केला होता. म्हणजे मिळालेल्या माहिती अशी होती की दोघांनी मिळून येमेनी नागरिकाचा मृतदेह कापून भूमिगत टाकीत टाकला होता. यापूर्वी अनेक वेळा निमिषा प्रियाने आरोपींना आव्हान दिलं होतं. म्हणजे नागरिकाचा मृतदेह कापून एका भूमिगत टाकला होता आणि त्यानंतर तिला अटक करण्यात आली होती आणि अटक केल्यानंतर निमिषा प्रियाने या आरोपांना आव्हान दिलं होतं, पण कोर्टाने तिची अपील फेटाळून लावली होती. मग अशातच आता सोळा तारखेला तिला फाशी ही निश्चित झालेली आहे. तिला वाचण्याची एक संधी जी होती ती कशी होती ते सुद्धा आपण पाहूयात. फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेल्या केरळच्या नर्स निमिषा प्रिया हिला वाचण्यासाठी अशा आता जवळपास संपुष्टात आलेली आहे तिची आशा. म्हणजे सोमवारी भारत सरकारने सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलं की या प्रकरणात सरकारला फार काही करता येणार नाही. म्हणजे निमिषाला पंधरा जुलै रोजी यमनमध्ये फाशी दिली जाण्याची शक्यता आहे. तलाल अब्दो महदी नावाच्या येमेनी नागरिकाच्या हत्येप्रकरणी तिला दोषी ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे शिकण्यासाठी ती नर्स नर्सिंग करत होती आणि त्यानंतर तिचा जो एक साथीदार होता त्याच्या मदतीने तेथील नागरिकाला अक्षरशः कापून एका टाकीत टाकलं होतं. मग सरकारने न्यायालयाला सांगितलं की भारत सरकारने न्यायालयाला सांगितलं की हे प्रकरण खूपच दुर्दैवी आहे, पण आमच्याही काही मर्यादा आहेत. म्हणजे तिने भारत सरकारला अप्रोच केल्यानंतर त्यानंतर भारत सरकारने सांगितलेलं आहे. पुढं असंही स्पष्टीकरण भारत सरकारने दिलेलं आहे की आता एकच मार्ग उरला होता की येमेनी नागरिकाचं कुटुंब ब्लड मनी स्वीकारण्यास तयार होवं. मग या व्यवस्थेनुसार दोषीच्या वतीने पीडित कुटुंबाला एक ठराविक रक्कम दिली जाते. ही रक्कम किती असावी हे दोन्ही पक्ष मिळून ठरवतात. आता ब्लड मनी अनेक जणांना माहिती नसेल. ब्लड मनी म्हणजे की आता निमिषाने ज्या व्यक्तीला मारलेला आहे त्या व्यक्तीच्या कुटुंबाने जर ब्लड मनी स्वीकारली, म्हणजे एक ठराविक रक्कम स्वीकारली, तर तिची जी शिक्षा आहे ती वाचू शकते. परंतु तिच्याकडे आठ कोटी रुपये देणे एवढे पैसे नाहीत, त्यामुळे तिची आता फाशी जी आहे ती निश्चित झालेली आहे.
आता तिच्याकडे एवढी रक्कम नसल्यामुळे तिने भारत सरकारला अप्रो अप्रोच केलं, म्हणजे भारत सरकारकडे तिने मदत मागितली. परंतु भारत सरकारने असं सांगितलं की एकतर हा गुन्हा आहे आणि ब्लड मनी म्हणजेच आठ कोटी रुपये तिचा खाजगी तो प्रश्न आहे, त्यामुळे भारत सरकार जास्त काही करू शकत नाही. मग अटर्नी जनरल आर के व्यंकटरमणी यांनी कोर्टात सांगितलं की भारत या प्रकरणात जितकं पुढे जाऊ शकत होतं तितकंच ते गेलेलं आहे आणि सरकार आपल्या मर्यादेपर्यंत पोहोचलेलं आहे. सरकार आता फार काही करू शकत नाही. या यमिनीच्या संवेदनशीलता शीलता पाहता हे प्रकरण राजनैतिकदृष्ट्या हाताळणे योग्य नाही. ब्लड मनी हा एक खाजगी करार होता, पण तो सुद्धा पर्याय आता निमिषाच्या पुढे उरलेला नाही. त्यामुळे सोळा तारखेला हिची जी फाशी आहे ती निश्चित झालेली आहे. तर असं हे संपूर्ण प्रकरण आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.